निवडणुकांमध्ये जो काही प्रचार सुरू असतो त्यात मतदारांना जागे करणे, त्यांच्याकडनं मतदान करून घेणे आणि हे करीत असताना प्रत्येक मतदाराला याची जाणीव होणं गरजेचं आहे की मतदान करणे जसा माझा हक्क आहे तसा माझं कर्तव्य देखील आहे आणि माझं मतदान देशाची लोकशाही मजबूत करण्यासाठी होणार आहे. म्हणून मी माझं मतदान शंभर टक्के करेल आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता, कुठल्याही पैशाला बळी न पडता निर्भयपणे माझं मतदान करेल. कृपया एस पी एम महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि स्टाफ घेऊन आले आहे एक पथनाट्य. विषय आहे मतदान करा, मतदान करा, देशासाठी मतदान करा, मतदान करा, स्वाभिमानाने मतदान करा, आपलं मत विकू नका. धन्यवाद.
लोकशाहीचा धागा हो, देशासाठी मतदान करा, देशासाठी मतदान करा.
आपले मत विकू नका,
संविधानाचा धागा हो.
आम्ही अ, मित्रपक्षाकडून आलेलो आहोत मतदानासाठी, यावर्षी निवडणुकीसाठी उभे आहे. आमची अशी इच्छा आहे तुम्ही आम्हाला म- मताने निवडून कारण द्याय- निवडून द्यायचंय.
हो हो.
आणि तुमचे घर वगैरे काही लेकर बाळ चटणी भाकर खात आहे, तर काही तुमच्यासाठी आर्थिक मदत आणलेली आहे. ही काही आर्थिक मदत तुम्हाला लागली, काही मदत अजून लागली तर आम्हाला सांगा. आणि तीन नंबरचं बटन आहे, पक्षी निशाणी आहे, आम्हाला तुम्ही बहुमताने विजय करायचे. धन्यवाद.
हो हो, मतदान तर मी नक्की करणार आहे, पण ही तुमची अमाऊंट तुमच्या जवळच ठेवा. मी मतदान मला स्वाभिमान संविधानाने दिलेला एवढा मोठा हक्क मी माझा मत विकणार नाही. लोकशाहीने दिलेला हक्क मी पैशात विकणार नाही. आणि आज माझी मुलं जी चटणी भाकर खातायत ते माझ्या कष्टाने खातायत. मी हे स्व- तुमचे पैसे दोन दिवस मला टिकणार नाही, पण माझ्या कष्टाची कमाई मला आयुष्यभर टिकेल. त्यासाठी मी हे घेणार नाही. आज जर का मी तुमच्याकडनं हे पैसे घेतले तर पुढे चालून माझी मुलंही हेच करतील. त्यासाठी हे तुमचे पैसे तुमच्याजवळ ठेवा. मतदान तर मी करणारच आहे, पण लोकशाहीने आणि संविधानाने दिलेला एवढा मोठा हक्क मी पैशात विकणार नाही. मी माझं मत देणार आहे, पण ते पैशात नाही.
धन्यवाद ताई. तुमच्यासारखे जर असे चांगले नागरिक आम्हाला लाभले तर आम्हाला अशी आर्थिक मदत सुद्धा करायचं काम पडणार नाही आणि आम्हाला चांगल्या मतांनी सुद्धा आम्ही विजयी होऊ. अशीच तुम तुमच्यासारखे जर इतर सुद्धा लोकांनी असंच जर केलं तर आम्हाला आर्थिक मदत सुद्धा काम द्यायची गरज ला- भासणार नाही आणि आम्ही चांगल्या मतांनी विजयी होऊ. धन्यवाद ताई आणि आम्हाला धन्यवाद.
हो नक्की. तीन नंबरची निशा निशाणी तीन नंबर पक्षी आहे. हो हो येतो ताई. नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
काय कसं चालू आहे शेतीवाडी?
मस्त आहे मस्त आहे.
हो का? लेकर बाळ?
मस्त आहे.
हो का? हो. ते आम्ही मित्र पक्षाकडून आलो होतो, यावर्षी निवडणुकीसाठी उभं आहे.
हो. हो का?
अशी आमची इच्छा आहे की तुम्ही आम्हाला मतदान करून विजयी करायचे.
हो, आमचं संपूर्ण मत तुम्हालाच असेल.
हो का? आणि घरात कुटुंबात किती व्यक्ती आहे?
चार जण.
हे काही दोन हजार रुपये काही आर्थिक मदत लागली तर तुम्हाला,
हो हो.
आणि तुम्ही आम्हाला मत द्यावं अशी आमची इच्छा आहे.
हो, आमचं मत तुम्हालाच असेल.
धन्यवाद. येतो मग. तीन नंबरची निशाणी आहे, पक्षी निशाणी आहे. येतो.
हो.
संविधानाने दिलेला अतिशय अमूल्य अधिकार आहे, तो आम्ही विकणार नाही. अशाही काही मतदार आहेत जे पैशाच्या मोहापायी आपलं मत कुणालाही विकतात. मत विकणारे आणि मत न विकणारे यातला फरक जो आहे आपण तो उघड्या डोळ्यांनी पाहतो. या नाटिकेच्या माध्यमातून आपण पहा मतदानादरम्यान घडलेल्या गोष्टी आणि त्यानंतर निवडून आलेले उमेदवार यांचं वर्तन त्यांच्याशी कसं असतं. मतदानाचा प्रचार संपला, काउंटिंग झाली आणि आता मतदार निवडून आलेले आहेत, त्यांची प्रचार रॅली.
भाऊ नमस्कार. भाऊ शामराव भाऊ विजयता, शामराव भाऊ विजयता.
ही आपल्याला या निमित्ताने निश्चितपणे करण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं आम्ही करणार आहोत.
काय चाललं भाऊ तुमचं? चांगला उत्तर देत नाही तुम्ही. आमचा नमस्कार बी नाही घेत तुम्ही. मतदानात आम्ही मतदान देत होतो का घरी आलोत लगेच. आता मतदान.
ऐका ऐका, तुम्हाला आज उत्तर द्यावंच लागेल.
हा, उत्तर द्या.
ही तुमची सायकल आहे, ही जर आम्ही दोन दिवसासाठी भाड्यावर भाड्याने घेतली आणि तिचं तुटलं फुटलं काय मोडलं तर भरून देण्याची जबाबदारी कोणाची आहे?
हो. तुमचीच राहील ना.
मग माझी जबाबदारी ना.
हो.
जर मी तिची जी किंमत आहे त्या किमतीत मी जर ती विकत घेतली तर तिचा आणि त्या सायकलचा तुमचा काही संबंध राहील का?
नाही.
मग तशी ज्या मतदानाची गोष्ट झालेली आहे ती तुम्ही आम्ही तुम्हाला पैसे दिले त्या बदल्यात तुम्ही आम्हाला मतदान केलं, आता तुमचा आणि आमचा काही संबंध राहिलेला नाहीये.
कस काय?
तुमचं विकत तुमचं मत आम्ही विकत घेतलं ना.
अरे बाप, चला ना, आपण पैशाने मत दिलं. आपण पु- पुढच्या पाच वर्षांनी आपण स्वाभिमानानं मत देऊ. पैसे घेऊन कधीच नाही घ्यायचं यायचं मत आता.
नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, तुमच्या मतदानाने आम्ही आज विजयी झालेलो. तुम्ही आर्थिक मदत न घेता आम्हाला विजयी केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
आणि काही जर पुढे अडचण आली तर आम्हाला नक्कीच कळवा. आणि तुम्ही आम्हाला आमच्याकडून पैसे आर्थिक मदत न घेता तुम्ही आम्हाला मतदान केलं, त्याबद्दल तुमच्याकडून सरकारकडून आम्ही घरकुलाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे.
हो बरं.
यावर सही करून तुम्हाला आम्हाला कागदपत्र वापस करा.
हो नक्कीच. ठीक आहे.
धन्यवाद ताई.
धन्यवाद.
आणि पुढे काही आर्थिक मदत लागली तर आम्हाला नक्कीच कळवा, आम्ही केव्हाही तुमच्या मदतीसाठी हजर असू.
नक्कीच.
येतो ताई, धन्यवाद.
हो हो.
ज्या मतदाराने आपली सशक्त बुद्धी वापरून संविधानाने दिलेला जो अधिकार आहे मतदानाचा तो निर्भयपणे पार पाडला. आम्ही शाळा बळी नाही पडले, कुठला पैसा घेतला नाही आणि आपल्या इच्छेनं हा संविधानात दिलेला अधिकार वापरला. त्यामुळं निवडणूक देखील जे प्रतिनिधी निवडून आलेले आहेत त्यांनी त्यांना घरकुल असेल, बाकी कुठल्या योजना असतील त्या घरपोच पोहोचवलेल्या आहेत. म्हणजे फरक हा स्पष्ट आहे, पैसे घेऊन मतदान करणारे आणि पैसे न घेता मतदान करणारे यात नक्की फरक होतो. जे मतदार पैसे घेतात त्यांना पाच वर्षे खाली मान घालून राहावं लागतं. आपण आपल्या मागण्या, आपले आपल्या अडचणी आपण उमेदवाराला सांगू शकत नाही. म्हणून कृपा करून आपलं मत विकू नका, स्वतः मतदान करा.
अहो, तुम्हाला नवरा म्हणताना लाज वाटू राहिली, रस्त्यावर तमाशा लावला.
अरे तुला तरी पोरगा कसा म्हणू, एवढ्या वर्षापासून मतदान निवडणुका होतात पण तू दारूतच व्यस्त.
अरे नालायका हो, तुमचे लेकरं बघा ना उपाशी आहे आणि तुम्ही इथे दारूमध्ये पैसे वाया घालून राहिले.
अरे तुला पुण्याला चांगलं शिकवलं, हॉस्टेलची शिक्षणाची फी आणि पैसे भरले आणि तरी तू दारूत व्यस्त. काही त्या शिक्षणाचा उपयोग करतो की नाही?
अहो, आपला सारा संसार तुम्ही फक्त दारूच्या पायी वाया घातला. मला तुम्हाला सोडून जा वाटते, पण माझी फुलासारखी लेकरं बघून इच्छा होत नाही. असं वाटतं आज ना उद्या माझा नवरा सुधारणार.
अरे मी कशी आई म्हणू तुला? हे डोळ्यासमोर माझे छोटे छोटे नातू आहे, त्यांच्या समोर मी त्यांचा बाप उभा केला होता उच्च शिक्षित. तू तर तुझं तू स्वतः उभा नाही राहू शकत, कुटुंब नाही उभं राहू करू शकत, तर तू देशाचा काय आधारस्तंभ होणार नाही दारुड्या. चलो घरात, आमची इज्जत खराब करतो आणि देशाला बर्बाद करतो.
अरे नालायका हो, तुम्हाला नवरा म्हणताना मला लाज वाटू राहिली.
दारूसाठी मतदान नसतं गाढवा, लक्षात ठेव. संविधानाने तुला हक्क दिलाय, तो दारूसाठी घालवू नको.
जा तुम्ही, मी जाते माझ्या घरी.
चल, चल लवकर.
पहा, मतदानात प्रकार घडतात. फुकटामध्ये मिळणारी दारू, फुकटामध्ये मिळणाऱ्या पार्ट्या मतदान संपल्यानंतर कोणी देत नाही, पण ह्या सवयी मात्र कायम राहतात. निवडणूक झाल्यानंतर देखील जे मुलं व्यसनाधीन झालेले आहेत, ज्यांना फुकटचं काही सवय लागलेली आहे, त्यांच्या सवयी कायम राहतात आणि घरचे घर बरोबर होतात. असंच एक उदाहरण पहा, एका स्त्रीचा पती दारू पायी मतदानात घेतलेल्या त्या पैशापायी आणि लागलेल्या तुमच्या सवयीपायी संसार बर्बाद करतो. पुढचा सीन पहा.
नमस्कार वहिनी.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
काय कसं चाललं?
सगळं चांगलं चाललं.
भाऊ कुठे गेले आमचे?
तुमचे भाऊ तुमचे भाऊ तुमच्या संग नाही काय?
नाही, आम्हाला नाही माहिती.
अहो तुमचे भाऊ आता माझ्यासोबत होणार वाटतं.
मग?
अहो त्याला किती वर्ष झाले ना सोडून त्याला.
काहून?
अहो त्याने दारू पिऊन पिऊन अख्खा अख्ख्या गावामध्ये तमाशा लावला होता, अख्ख्या घराचा.
कस काय? काय आम्हाला काहीच माहिती नाही.
मागच्या वोटिंग मध्ये तुम्ही ना पैसे वाटले होते, त्याचं पक्ष त्यांचे पैसे फुकटाची दारू पाजली तुम्ही तेव्हा, आता ते पहिले दारू थोडं पित होते, तुमच्या मुळे त्यांना सवय लागली.
हो का? आम्हाला काहीच माहिती नाही ताई.
अहो तुम्हाला कसं काय माहित नाही? अहो तुमच्यामुळे तुमच्या बाईचा माझा संसार उद्ध्वस्त झाला. तुम्ही जर त्याला एक दिवस ते फुकटाची दारू नसती पाजली तर त्याने दारू नसती पिली. आज तुमच्या दारूमध्ये पैसे दिले, तुम्ही ते पैसे संपले नाही ना, काम सोडलं ते दारूच्या पायी, घरातले भांडे कुंडे सोनं चांदी विकलं आणि दारू झोपली मरणाची. आता मुताला घेऊन कुठेतरी तमाशा घालत असेल ते एखाद्या चौकामध्ये. जाऊ नका तुम्ही.
ताई शांत घ्या वहिनी, ताई शांत घ्या, शांत.
अहो, कसं शांत घेऊ? माझा अख्खा संसार उद्ध्वस्त केला, आता माझा शांत घे. नुसता तमाशा लावला त्याने आमच्या खानदानाचा. फक्त तुमच्यासारखे नालायक कुत्रे आहे माझे. अहो, काय गं? माझा अख्खा संसार उद्ध्वस्त केला, आता काय तमाशा लावला आहे? माझा काय नाही ऐका. बघा ना एकदा माझ्या फुलासारखी लेकरं. अहो, त्याला घरात नाही, त्याला आम्हाला घर नाही, शेती वाडी सगळं. दारूच्या पायी वाटी लावलं. माझा नवरा फक्त भाड्याच्या रूममध्ये राहिला, पण राहिला आहे का जागा? एवढी खोली माझी बघा. लेकरं कुठे आहे? मी कुठे आहे? माझे लेकरं.
वहिनी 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 शांत घ्या, भाऊला शोधून आणतो.
अरे, आणा, आणा, तुमच्या दोष ना तुमच्या भावांना. नको मला माझे भाऊ. मला घेतला मी त्यांच्याकडून वाटलं.
ताई ताई व- वहिनी काही टेन्शन नका घेऊ, आम्ही भाऊला पण शोधतो. मुलांना काही म- मदत लागली तर आम्हाला सांगा.
अहो, आता कशाला शोधता? नको ते खानदानात आता एखाद्या गटरात जाऊन पडेल असेल ते बुवा, मारा, कुठे पडला असेल दारू पिऊन.
वहिनी आम्ही शोधतो भाऊला, शोधतो आम्ही.
अहो, नका मला तुमचा भाऊ शोधून. नुसता गावाचा तमाशा लावला होता. बघा, एकाला विचारा. आणि एकट्या माणसाचं मीच नाव घेत नुसता तमाशा करू राहिला ना तुला. साऱ्या गावाला दारू पितो. अरे त्याला स्वतःची सूद नाही तर काय लेकरं बाळाची सूद घेईन. त्यानं किती वर्ष झाले काम सोडलं. अरे मी रोज मजुरी करते, कमवते, कसे कसे माझे लेकरं पाळून राहिले, फक्त मलाच माहित आहे.
वहिनी, आम्ही भाऊ शकतो चांगली सध्या ना, आम्ही आता दारू पिऊ पा- पिऊ देणार
अरे तुम्हाला कळतं का काही? नुसतं एक दिवस फुकटाची दारू पाजता, काही काही खाऊ घालता, त्याला सवय नसती. आमचे लेकरं बाळं तुम्हाला वाटतं फक्त तुमच्यासाठी एक दिवस फुकटाची दारू पाजता, त्याला वाया घालता. आता ते पहिले दारू थोडं पित होते. तुम्ही एक दिवस मित्र मित्राने मिळून त्याला दारू पाजली आणि त्याला दारू प्यायची सवय लागली. त्याला घरातली वस्तू, सोनं, चांदी, शेती, जमीन सगळं विकलं. फक्त कशा पायी? दारूच्या पायी ना तुमच्या.
तर वहिनी, त्यांना घेऊ आम्ही काही लागली मदत सांगा.
अहो, आम्ही ताण कशाने घ्यायचं? माझ्या फुलासारखे लेकरं रस्त्यावर आले. दिसतं का तुम्हाला काही? अरे व्यक्ती, अरे माझे इतक्या भरे जवानीमध्ये नवऱ्यानं तलाक घेतला. माझे सोन्यासारखे लेकरं त्याला खायला मोताजी दे. एक दिवस जर कमवलं नाही तर उपाशी राहिलं पडतं. तुम्ही काय जाणणार आमचे कष्ट, आमची मेहनत? अरे जेव्हा उन्हातान्हात काम करणं पडतं ना, तेव्हा कळतं, तुमच्यावाणी नाही.
वहिनी, टेन्शन न घेऊ बा, मुलांना काही मदत लागली का आम्हाला सांगा.
मला तुमची मदतच नको आता आम्हाला. बस झालं तुमचं. मला तमाशा लावला. बस झालं.
आम्ही आमचा स्वाभिमान विकणार नाही, कारण संविधानाचा हा श्वास आहे, तो श्वास आमचाही आहे, आम्ही तो विकणार नाही. चला शपथ घेऊयात, हात पुढे करा. मी लोकशाहीतील सर्वात महत्वाचा
लोकशाहीतील सर्वात महत्वाचा
मतदार राजा शपथ घेतो की संविधानाने दिलेला
मतदार राजा शपथ घेतो की
संविधानाने दिलेला मताचा अधिकार शंभर टक्के बजावणार.
मताचा अधिकार शंभर टक्के बजावणार. माझं मतदान हे माझा स्वाभिमान आहे
माझं मतदान हे माझा स्वाभिमान आहे आणि जगण्याचा श्वास आहे.
आणि जगण्याचा श्वास आहे, तो पैसे घेऊन विकणार नाही.
तो पैसे घेऊन विकणार नाही.
मताचा अधिकार राजा बनण्यासाठी आहे,
मताचा अधिकार राजा बनण्यासाठी आहे, गुलाम बनण्यासाठी नाही, याची मला जाणीव आहे.
गुलाम बनण्यासाठी नाही, याची मला जाणीव आहे. म्हणून मी माझा अधिकार पैशाद्वारे विकणार नाही.
म्हणून मी माझा अधिकार पैशावारी विकणार नाही.
जय हिंद.
जय हिंद.
भारत माता की भारत माता की धन्यवाद.
जय. जय.